आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये सर्वाधिक मतदान कोणत्या जिल्ह्यात झाले?
ये रहे आपके ऑप्शन।
ए मुंबई शहर, बी मुंबई उपनगर, सी कोल्हापूर, डी सोलापूर. उत्तर आहे सी कोल्हापूर. पुढचा प्रश्न, आर्टेमिस ही चंद्र मोहीम कोणत्या देशाने सुरू केली आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए चीन, बी रशिया, C USA, D UAE. उत्तर आहे सी USA. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले जलविद्युत केंद्र शिवसामुद्र टिंबटिंब नदीवर आहे.
ये रहे आपके ऑप्शन।
A Kaveri, B Krishna, C Tungabhadra, D Godavari.